नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचार वेदच्या पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स या मालिकेमध्ये आपलं स्वागत. आजचा मंत्र आहे, माझं मन शांत भावनेने भरलेलं आहे आणि मी समोरच्या व्यक्तीला ती जशी आहे तशी स्वीकारलेलं आहे. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात एक तरी व्यक्ती अशी असतेच की जिचा मनात विचार जरी आला तरी आता माझी सटकली, मला राग येतोय हे गाणं डोक्यात वाजायला लागतं. <laughs> पण ज्या व्यक्तीचा, तिच्या वागण्याचा, त्यांच्याशी संबंधित एखाद्या कटू घटनेचा आपण जेवढा विचार करतो तेवढं त्या भावाग्नीमध्ये तेल पडतं. आज थोडा शांतपणे विचार करूया की खरंच अशा व्यक्तीसाठी एवढी विचार ऊर्जा खर्च करणं खरंच आवश्यक आहे का? असं विचार करत बसून त्या व्यक्तीच्या वागण्यामध्ये काही सुधारणा होणार आहे का? आपण मात्र उगाचच राग, चिडचिड, जळजळ, तगमग, दुःख, बोच, चिंता, काळजी या नकारात्मक भावनांच्या भोवऱ्यामध्ये गुरफटत जातो आणि आपली अमूल्य जीवन ऊर्जा अकारणच गमावतो. तेव्हा अशी एखादी व्यक्ती डोळ्यासमोर आणा. एका वेळी एकच व्यक्ती डोळ्यासमोर आणा <laughs> आणि त्यांच्यासाठी खास असा एक सकारात्मक विचार, एक आदर विचार मनामध्ये शोधा. समजा एखादी व्यक्ती अव्यवस्थित आहे, पसारा घालते, वक्तशीर नाहीये, तर ती व्यक्ती डोळ्यासमोर आली की मनात टिकटिक टिकटिक चालू होते. काय हे एवढी मोठी आहे पण किती अव्यवस्थित, एक वस्तू काही त्याची जागेवर सापडत नाही, काय बाई कसं होणार या बाईचं कळत नाही, एवढं पण साधं समजत नाही, काय पण लोक असतात, शी उशीर होतोय तर फोन करायला काय होतं, एवढी साधी पण गोष्ट कळत नाही, समजत नाही, येत नाही, blah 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 blah. मनातली ही जी आपली बडबड आहे ती आपली प्रचंड जीवन ऊर्जा खाते आणि आपण कधी थकतो हे कळतच नाही.
त्यासाठी त्या व्यक्तीचा एक चांगला गुण शोधा, ज्याविषयी तुम्हाला त्या व्यक्तीचा खरोखरीच मनापासून आदर वाटतो, अशी एखादी गोष्ट शोधा आणि जाणीवपूर्वक त्या व्यक्तीचा विचार मनात आला, त्या व्यक्तीला आपण नावं ठेवण्याच्या मोडमध्ये जायला लागलो की हे विचार करायला सुरुवात करा. हे जे आदर विचार आहेत ते. हा, आता उदाहरणार्थ बघा हा, समजा ही जी वरची जी व्यक्ती आहे पसारा घालणारी क्ष आहे समजा, तर या क्षचं अक्षर फार सुंदर आहे आणि त्यासाठी मला क्षचा आदर वाटतो. हो, जी व्यक्ती पाहिल्यावर किंवा ज्या व्यक्तीचा नुसता विचार जरी मनात आला तरी आपली सटकते, त्याच व्यक्तीविषयी आदर विचार शोधायचा आहे. हे सहज शक्य आहे. जर मी करू शकते तर कुणीही करू शकतं. आता ह्याचा फायदा काय होतो बघूया. हं, आत्ता त्या व्यक्तीमध्ये काय चांगलं आहे याचा विचार आपण करतो. आपल्या ऊर्जेला एक चांगली दिशा मिळते आणि तिचा अपव्यय थांबतो, बरोबर? दुसरं, त्या व्यक्तीला पण आपण सकारात्मक ऊर्जा पाठवतो. आपण स्वतःला नकारात्मक विचारांपासून लांब ठेवतो आणि आपलं त्या व्यक्तीशी असलेलं नातं निदान आपल्या बाजूने तरी चांगलं राहतं, निदान थोडंसं सुधारतं किंवा तशी शक्यता तरी निश्चितच वाढते, बरोबर? तेव्हा आजपासून या व्यक्तींसाठी आपल्या बाजूनं मन साफ करूया. <laughs> तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज खरोखरीच तुम्हाला माझ्या शुभेच्छांची गरज पडेल. <laughs> हा व्हिडिओ जर उपयोगी वाटला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.